नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सुरुवातीला हा नाथवेली रोड 36 मीटरचा होता आणि त्याच्यावर आक्षेप पडल्यानंतर तो 18 मीटरचा झाला. 18 मीटरचा होत असताना त्याला सर्वांनी सहकार्य केलं, पण प्रशासनाला माहीत नाही काय जाग आली किंवा त्यांचा काय हेतू याच्या पाठीमागचा, किंवा त्याच्यामध्ये त्यांचं असं हेतू दिसून येतो की गोरगरिबांना मुद्दामून त्रास द्यायचा. तर तो 36 मीटरचा रस्ता त्यांनी पुन्हा कॅन्सल करून, सॉरी 18 मीटरचा रस्ता त्यांनी पुन्हा कॅन्सल करून तो 36 मीटरचा ठराव त्यांनी आणण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तर माझ्या सर्वांच्या आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की हा 18 मीटरचाच रस्ता आहे, तर हा 18 मीटरचाही राहू द्यावा आणि हा दोन्ही साईडने झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आमच्या गोरगरीब लोकांवर अन्याय होणार नाही आणि ज्यांचे व्यवसाय पोटपाणी ह्या रोडला चालू आहे ते थोडे बहुत का होत नाही सुरळीत चालू राहतील. आणि याचं दुसरं एक कारण, माझी विनंती अशी आहे साहेबांना की आता साहेब सांगतात की तुम्ही अनलिगली आहे, लिगली आहे, तर साहेब आम्ही एक विनंती करतो तुम्हाला की ज्यावेळेस आम्ही हे अनलिगली लिगली वस्तीमध्ये बसत असताना तुमच्या इथून बरेचसे राऊंड झालात, इकडे समोर लॉ कॉलेज आहे, तुम्ही तिथे येताच जातात, आमचे कंस्ट्रक्शन चालू असताना तुम्हीही बघितलं आणि आम्हाला अनेक समस्या असताना तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला लाईट देण्यात आली, पाणी देण्यात आलं, रोड देण्यात आले, ह्या सगळ्या सुखसुविधा तुम्ही देण्यात आल्यानंतर आम्हाला अनलिगली कसं म्हणता हे आम्हाला कळत नाही. आणि आमच्याकडनं तुम्ही कमर्शियल म्हणून दोन प्रकारचा तो टॅक्स भरून घेतलेला आहे. मग आम्ही टॅक्स भरत असताना तुम्ही तो टॅक्स घेत असताना आम्ही अनलिगली कसं होतो, मला हाही एक मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, आमच्याकडे बांधकामे परवानगी नसतील, नाही कळालं आम्हाला त्यावेळेस ही जागा कोणाची आहे कोणाची नाही, कसं आहे काय राहावं. आम्ही ज्यावेळेस उद्योगधंद्याला लागलो, पोटा पाण्याला लागलो की ह्या छोट्या मोठ पुंजीतून आम्हाला जे मिळालं, ही जागा लिगली का अनलिगली हे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला जी जागा स्वस्तात मिळाली आम्ही तिथं बसलो. बसल्यानंतर याच्यातून उपजीविका साधून जो आम्ही या ठिकाणी व्यवसायातून थोडी जमापुंजी जमा केली आणि त्याच्यातून आम्ही ह्या ठिकाणी आमचे घरदार उभा केले. आणि तुम्ही एवढ्या वर्षानंतर जवळपास आम्हाला 40-45 वर्ष झाले असतील, 50 एक वर्ष झाले असतील आम्ही इथं बसलेलो आहे. आणि 50 वर्षामध्ये प्रशासनाला कसं कळालं नाही की आम्ही अनलिगली राहतोय म्हणून? एक शॉप पडत असताना, एक मजला चढवत असताना, एक घराचं बांधकाम करत असताना तुम्ही येऊन आम्हाला टॅक्स काढला का, परमिशन घेतली का? तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला चिरीमिरी घेऊन सनी काय होणार नाही तुमचं, असं होणार नाही, तसं होणार नाही, तुम्ही आम्हाला पाठबळ दिलं. आणि आमचे एक शिष्टमंडळ साहेबांकडे गेलो होतं. साहेबांकडे जात असेल, साहेब आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या थोडंसं, आम्ही डबल टॅक्स भरतो, मग तुम्ही चोर आहे म्हटले. अहो साहेब, तुम्ही आम्हाला जर सर्वसाधारण लोकांना चोर जर म्हणत असेल आणि तुमचे प्रशासन टॅक्सच्या नावाखाली डबल डबल टॅक्स वसूल करत असेल तर आपण कोण आहेत?
टॅक्स का व कसं
आपण कोण आहेत हे आम्हाला कळत नाही आहे. आणि आमच्या भावना ज्यावेळेस आमचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला येतं तर तुमचं भेटण्याची मनस्थिती नसती, तुमचं बोलण्याची मनस्थिती नसती. तुम्ही सर्वसाधारण माणूस तुमच्याकडे आलाय की तू परमिशन कोणाची घेतली, कोणाला बांधून विचारलं, कोणाचं कसं का विचारलं. साहेब तुम्ही मागचा रेकॉर्ड बघा, कशी इथं लोकं बसलेत, कोणत्या कारणाने बसलेत. बरं ठीक आहे, ते तुमच्या म्हणण्यानुसार ते अनधिकृत आहे. बरं आमच्याकडनं पण शासनाला काही ना काही जमापुंजी झालीच असेल ना, टॅक्सच्या माध्यमातून होणार, कशाच्या माध्यमातून होणार. आम्ही एवढ्या वर्षापासून इथं राहतोय तर आम्हीच गव्हर्नमेंटला, आमच्या मायबाप सरकारला काही त्याच्यात आमचं देणं लागत असेल ना. आणि मग त्याच देण्याच्या हिशोबाने तुम्ही जे आमचे मायबाप आहात, सरकार आहेत, मायबाप आहात, तर तुमचंही कर्तव्य आहे की ज्यावेळेस आमचं घर तुम्ही उद्ध्वस्त करताय, आमच्याकडे कागद असो किंवा नसो, आम्ही तुमच्या भारतातले या महाराष्ट्रातले रहिवासी आहोत, ह्या उद्देशाने तुम्ही आमच्याकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि हे लक्ष देत असताना आम्ही लिगली का अनलिगली हा मुद्दा सोडून आमचं पुन्हा पुनर्वसन कसं होईल, आम्हाला पुन्हा तुम्ही पुनर्वसन कसं करून देता येईल याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर त्यासाठी आमच्या सर्वसाधारणसाठी हा एक खूप मोठा एक महत्त्वाचा प्रश्न आमच्यातून तुम्ही सोडवशाल अशी तो या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो.
तुमचं नाव?
माझं नाव संजय साळवे.
काश्मीर नगरचे महत्त्वाचे, मग काश्मीर नगरचे लोक ही वसाहत पडणार पडणार पडणार, महापालिकेचे लोक येतात आणि सांगतात पडणार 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 म्हणून. तर मी या गोष्टीमध्ये डीपमध्ये गेलो आणि बघितलं की आता 2000 आत्ताचा लाईव्ह जे याचा मॅप आहे तो फक्त 18 मीटरचा आहे. म्हणजे पूर्वीचा जो मॅप होता तो 36 मीटरचा होता, परंतु शासनानं बऱ्याच लोकांच्या मागणीनुसार तो रस्ता एवढा काही मोठा बनवायची आवश्यकता नाही म्हणून 18 मीटरचा केला. आणि 18 मीटरचा केल्यानंतर मग पुढे जे बिल्डर्स लोक आहे, मोठमोठे बिल्डर्स लोक आहे, यांनी ती सुपारी महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिली का बाबा आम्हाला हा रस्ता 36 मीटरचा करून देण्यात यावा. मग त्या लोकांनी ती सुपारी घेतली. आता ती किती किती रुपयात घेतली, किती कोटीमध्ये घेतली, कशी घेतली माहीत नाही मला. परंतु मग महापालिकेच्या आयुक्तांना अचानकच त्या दिवशी आले इथं समोरचा रस्ता पाडत असताना आणि ते पाडायला सोडून त्याला पलीकडे घुसले ते, आणि 36 मीटर कुठं घुसतंय तर ते या साईडला घुसले, ते साईड सोडून दिली त्यांना तिकडची. आम्हाला त्या साईडचा विषय पण बोलायचा नाही आहे. आम्हाला फक्त एकच म्हणायचं होतं की 18 मीटरचा 18 मीटर राहू द्या ना, पण तुम्ही 36 मीटर करताय आणि वन साईड करताय. जे काय 18 मीटरमध्ये दोन्ही साईड आहेत ते 18 मीटर सोडून तुम्ही कोणा बिल्डरकडून सुपारी घेऊन हा ह्या रस्त्याला तुम्ही 36 मीटर करताय. आणि फक्त गोरगरिबांचे घरं ज्या लोकांनी बॉन्डवर घेतले जागा, त्यांच्याकडे जास्त काही पुरावे नाही आहेत म्हणून त्या लोकांची जागा खाली करायची. आणि ज्यांना तुम्ही अनलिगल परमिशन दिलं, समोरच्या साईडला जे परमिशन दिलं ना, तर ते लेआउट पण सँक्शन नाही आहे त्यांना, त्यांनी स्वतः परमिशन दिल्यामुळं आणि त्यांना महापालिकेला त्यांचं TDR द्यावं लागेल किंवा महानगरपालिकेचे पैसे त्यांना द्यावं लागतील त्या लोकांना त्याचे घर पाडल्यानंतर, म्हणून त्या लोकांचा हिस्सा त्यांनी मध्ये घेतला नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांना पैसे द्यावे लागतील, इकडच्या लोकांना पाडलं त्याला पैसे द्यावे लागणार नाहीत, म्हणून त्यांना हा सगळा भाई कर्ज घेतला. त्यामुळं मग आम्ही सविस्तर जनार्दन पाटील कांबळे आमचे, मी संजू, आम्ही 4-5 जण बसलो, या गोष्टीवर चर्चा केली आणि विचार विनिमय करून आम्ही मग महाराष्ट्राचे माजी विरोधी पक्षनेते आपले अंबादास दानवे साहेब यांना पत्र पाठवलं का बा ह्या जो रोड होतोय 18 मीटरचा असताना 36 मीटर बळजबरी केलाय, याला थांबविण्यात यावं. आणि कोणाकोणामुळे केलं आहे, कोणत्या बिल्डर लोकांनी पैसे दिले, कसे दिले, या प्रकारे थांबवा म्हणून आम्ही त्यांना पण पत्रव्यवहार केला. दुसरी गोष्ट, महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही सांगितलं पत्र.
आम्ही आदेश संजय बिल्डर साहेबांच्या सांगितलं, दोन्ही साईडला 18 मीटर घ्या.
माझं रफिक सलीमुद्दीन शेख.
थोडं जोर जोर से बोलो थोडं.
हे हे जे प्रकरण, हे रस्त्याच्या बाबतीत, हे रोडच्या बाबतीत जे प्रकरण चाललं, आता हे चाललं ठीक आहे. याची रुंदी गरीब लोकांच्या यांच्या ज्यांच्या हिशोबानं हे जे 36 मीटर 36 मीटर आम्ही असं ऐकू नये, ते 36 मीटरच्या ऐवजी आमचं असं मत आहे का 18 मीटर बी भरपूर होतो.
अ पांढरे.
हे आमचा आदेश नाही, ही विनंती आहे का 18 मीटरचा जरी झाला तर गव्हर्मेंटचं पण चांगलं राहतो, आमच्या गरीब लोकांचं चांगलं राहतो. आमच्या गरीब लोकांनी इकून तिकून रुपया रुपया जमा करून लेकरं बाळाचं उदरनिर्वाह करता कसे तरी लीसवर, भाडेपट्ट्यावर म्हणा, रजिस्टर म्हणा, नोटरी म्हणा, असे याच्यात पत्र मत्राचे घरं बिरं बांधून रुपया रुपया जमा करून हे आमचा आजपर्यंत आम्ही उदरनिर्वाह केला आमचा. आणि आता ऐन वेळेवर अशी वेळ आली ही तर एकदम पूर्ण लोक रस्त्यावर तर काय, रस्त्यावर बी जागा नाही आणि या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कुठंच राहायला आम्हाला जागा नाही आहे.
हा.
भाड्यानं जर घ्यायला गेले तर कुठं भाड्यानं सुद्धा घरं आम्हाला मिळालं गेले. जर नाही भाड्यानं गेलं तर एखादं तंबू टाकून जरी कुठं राहिलं तर पण ते तंबू टाकायला सुद्धा जागा नाही आम्हाला. तर आम्ही ह्या हिशोबानं
हे नाही.
हे आमचं राहणं बिणं हे उदरनिर्वाह आम्हाला कमीत कमी राहायचं आहे तर आम्ही कुठून बी 2 रुपये कमवून आणू शकतो आम्ही.
थांबा ना, त्यांचं ऐका. काय मध्ये मध्ये बोलू राहिले.
आता हे 18 मीटरचा रोड जर असलं, 18 मीटरचा झाला तर आमची बी समाधानी असती, गव्हर्नमेंटची समाधानी होऊ शकते. तर शक्यतो जोपर्यंत झाला गव्हर्नमेंटनी आमच्या 18 मीटरचाच रोड करून द्यावा आहे. या 18.
तुमचं नाव सांगा सर.
मी सचिन हरिभाऊ जाधव बोलतोय. आता इथे जे अतिक्रमणमध्ये काय पैठण रोड ते नाथ व्हॅली रोडचं जे अतिक्रमण काढण्याची त्यांनी अनाउन्समेंट केलेली आहे, तर ती त्यांनी पहिले 18 मीटर रस्ता जो प्लॅनमध्ये होता तो 36 मीटर करण्याचा ठरवलेला आहे. ॲक्च्युली तशी काही गरज नाही आहे. याच्यामध्ये गोरगरिबांचे संसार जाणार आहेत आणि पूर्ण हातावरचे लोक आहेत. हे कसे घर उभे करणार याचा तरी विचार करायला पाहिजे प्रशासनाने. जर तो विचार करत नसतील तर मग या गोरगरिबांचं काय होणार याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. हे काही विचार न करता अनाउन्समेंट करतायत, मार्किंग न देताही त्याच्यात पाडापाडीची धमकी देऊन पण चाललेले आहेत. आणि तसं न करता यांनी थोडंफार समजूतदारपणाने सांभाळलं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये इतक्या रस्त्याची मोठी गरज पण नाही. ॲक्च्युली हा रेसिडेन्शियल एरिया आहे. रेसिडेन्शियल एरियामध्ये.